इकडे अमरावतीत सुद्धा अनेक भागात मुसळधार असा पाऊस कोसळतोय. Warud Morshi मधल्या संत्रा पिकाला त्यामुळे फटका बसलाय. मृग बहरावर आलेल्या संत्र्यांची झाडं ही झोडपली गेल्या, झाडांची मोठ्या प्रमाणात फळगळ झाली आहे. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांच्याकडून. शुभम, पावसाचे काय अपडेट्स मिळतात आपल्याला तिथून?
दीपाली, नक्कीच आपण जर पाहिलं तर गेल्या दोन दिवसापासून अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाची एवढी तीव्रता आहे की आपण जर पाहिलं तर काल चांदूर बाजार तालुक्यात येणाऱ्या माधान गावामध्ये संपूर्ण गाव पाण्याखाली गेलेलं होतं. चांदूर बाजार आणि Morshi अमरावतीचा महत्वाचा संत्रा बेल्ट समजला जातो. अनेक संत्र्याच्या पिकामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. पावसामुळे संत्र्याची झाडं जी आहेत ती जमीनदोस्त झाली आहेत. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात संत्र्याची फळगळ झालेली आहे. अनेक भागामध्ये जर आपण पाहिलं तर दर्यापूर असेल, चांदूर बाजार असेल, Warud असेल, Morshi असेल, नांदगाव खंडेश्वर असेल किंवा मेळघाटचा काही भाग असेल, या संपूर्ण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक ठिकाणी शेतीचे पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेले आहेत. काही ठिकाणी पडझड झाल्याच्या देखील नोंदी आहेत. आणि आपण जर पाहिलं तर काल दहा लोक जे आहेत ते माधान गावामध्ये अडकले होते. त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवलं होतं आणि त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे. आजही जर पाहिलं तर अमरावती शहरामध्ये आणि आजूबाजूच्या भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. मात्र सुदैवानं अद्याप तरी कुठेही जीवितहानी किंवा मृतहानी किंवा इतर गोष्टीची घटना झालेली नाही. दीपाली, असं असलं तरी प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं खबरदारीचा इशारा दिला आहे. आवश्यकता असेल तरच बाहेर पडावं, पावसात जाताना पुरेशा प्रमाणात काळजी घ्यावी आणि मगच बाहेर पडावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून केलं जात आहे. दीपाली.
निश्चितच शुभम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तिकडे.